त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दिनांक 26 रोजी देवडोंगरीसह दावलेश्वर तीर्थक्षेत्र परिसरामध्ये 3 दिवसांपासून संततधार जोरदार पावसानं पुन्हा थैमान घातलंय. दिवस रात्र जोरदार कोसळणाऱ्या पावसानं नदीला पूर आला असून जनजीवन विस्कळीत झालंय. या पावसामुळे पुन्हा एकदा परिसरातील खळखळणारे झरे, नाले, ओहोळांसह दमण गंगा नदी तुडुंब भरून पूर वाहू लागला असून गाव परिसर तसेच रानमाळावर पाणीच पाणी झालंय. 3 दिवसांपासून धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे गाई, वासरे, बैल गोठ्यातच कुंटीला बांधलेले आणि भात शेती पोटरेवर आली असून वाऱ्या पावसानं नुकसान होण्याची दाट शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांची झोपच उडवली आहे. रात्रंदिवस धोधो कोसळणाऱ्या पावसानं जनजीवन विस्कळीत झालं असून परिसरातील लहान मोठे नदी नाल्यांसह दावलेश्वर येथून गुजरातकडे पश्चिम वाहिनी दमणगंगा नदी दुथडी भरून पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.